नमस्कार, Media Bharat News मध्ये आपलं स्वागत. मी राज असरोंडकर. एक बातमी वाचली की मुंब्र्यामधल्या नवनिर्वाचित नगरसेविका सहर शेख यांना पोलीस ठाण्यात बोलवून त्यांना माफी मागायला भाग पाडण्यात आलं आणि त्यांना खुलासा करावा लागला आपल्या एका वक्तव्यावर. सहर शेख यांनी काय खुलासा केला होता, तर त्या असं म्हणाल्या होत्या की मुंब्रा को हरा बना देंगे. त्याच्यावरती किरीट सोमय्या, निरंजन डावखरे ह्या मंडळींनी पोलिसांना पत्र दिलं. त्यांचं असं म्हणणं होतं की मुंब्रा को हरा बना देंगे हे जे वक्तव्य आहे, हे वक्तव्य प्रक्षोभक आहे आणि त्यामुळे त्यांच्या भावना दुखावल्या. त्यामुळे त्यांनी पोलिसांकडे तक्रार केली आणि पोलिसांनी ह्या नवनिर्वाचित नगरसेविका तिला बोलावलं आणि तिने मग तिथे खुलासा केला की माझ्या म्हणण्याचा अर्थ हा असा नव्हता, तसा होता वगैरे वगैरे. मला तिरंगा प्यारा आहे, माझ्या पक्षाचा झेंडा हा हिरवा आहे, मला माझा पक्ष वाढवायचा आहे आणि त्यामुळे मी तसं म्हटलं वगैरे वगैरे, असं सगळं तिने खुलासा केला. मुद्दा इथे काय निर्माण होतो की समजा कोणी काही तक्रार केली आणि ह्यांच्या वक्तव्यातून मला असं वाटतं अशी तक्रार केली तर पोलीस लगेच त्या व्यक्तीला बोलावणार. कारण काय? मुंब्रा को हरा बना देंगे ह्याच्यामध्ये काय आक्षेपार्ह आहे? बरं, तुम्ही सुद्धा 10 तोंडाने बोलताच ना. तुम्ही जेव्हा असं म्हणत असता की मुंबई महापालिकेवर भगवा फडकवणार, अमुक ठिकाणी निळा फडकवणार, तमुक ठिकाणी पिवळा फडकवणार, असं बोलतात ना. वेगवेगळे पक्ष त्यांच्या त्यांच्या विचारधारेप्रमाणे बोलतात. मुद्दा असा आहे की कुठल्याही शासकीय निमशासकीय इमारतीवरती तिरंग्याशिवाय तुम्ही कायद्याने दुसरा कुठलाही झेंडा फडकवू शकता का? नाही फडकवू शकत. ते असंविधानिक आहे, बेकायदेशीर आहे असं कुठलाही झेंडा फडकवणं. तिरंग्याशिवाय तुम्हाला कुठलाही झेंडा फडकवता येत नाही. पण आजपर्यंत इतक्या उघडपणे वेगवेगळे राजकीय पक्ष अशी वक्तव्य करत असतात, ती कधी आक्षेपार्ह समजली गेली नाहीत. त्याचा अर्थ असा समजला गेला की या ठिकाणी आमची सत्ता येणार, आमच्या पक्षाची सत्ता येणार, भगवा फडकवणार, निळा फडकवणार, पिवळा फडकवणार, लाल फडकवणार वगैरे वगैरे, जांभळा फडकवणार, काळा फडकवणार, पांढरा फडकवणार. याचा अर्थ असा समजला गेला की तो त्या रंगाचा झेंडा ज्या पक्षांची आहे त्या पक्षाची सत्ता येणार.
मग इथे मुंब्रा को हरा बना देंगे, ती MIM पक्षाची नगरसेविका आहे, तिला तिचा पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. आता MIM महाराष्ट्रामध्ये कोण वाढवतंय हा एक वेगळा संशोधनाचा विषय आहे, पण तरीसुद्धा आपण भारतीय संविधानाच्या चौकटीमध्ये जर बोललो तर प्रत्येकाला आपापला विचार, त्याचा प्रचार करण्याचा, प्रसार करण्याचा हा अधिकार आहे. भारतीय संविधानामध्ये अनुच्छेद 19(1) मध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्य प्रत्येक नागरिकाला दिलेलं आहे. ते सहर शेखला सुद्धा आहे. ती मुसलमान आहे म्हणून तिचा अधिकार आपण नाकारला नाही जाऊ शकत. आणि तुम्ही जी वक्तव्य करता तेव्हा तुमच्यावर कायदेशीर कारवाई कुठली होत नाही, तुम्हाला कुठलेही पोलीस बोलावत नाहीत, तुम्हाला नोटिसा बजावल्या जात नाहीत, तुम्हाला प्रतिबंधात्मक सुद्धा तुमच्यावर कुठलीही कारवाई होत नाही. आणि इतरांनी कोणी जर तशाच प्रकारची वक्तव्य केली तर लगेच ते कारवाई खाली येतात. हा तर सरळ सरळ सापत्न भाव झाला, हा भेदभाव आहे. अशा भेदभावाला भारतीय संविधान परवानगी देत नाही. महाराष्ट्र सरकारचं एक अभियान आहे, हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र असं आहे. हरित म्हणजे काय? हरित म्हणजे हिरवं. सोप्या भाषेत जर सांगायचं, फार तुम्हाला संस्कृत वगैरे सांस्कृतिक बोलायचं नसेल आणि सर्वसामान्य माणसाच्या भाषेत जर सांगायचं तर त्याचा हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र याचा अर्थ असा होतो, हिरवा महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र. मग काय मुंब्रा महाराष्ट्रामध्ये येत नाही? तर हिरवा मुंब्रा समृद्ध मुंब्रा असं होऊ शकतं की. त्याच्यामध्ये आक्षेपार्ह असं काय आहे? म्हणजे पोलिसांनी बोलावून खुलासा मागवून घेणं, त्याच्यामध्ये एखादा गर्भित अर्थ लपलेला आहे असं एखाद्याला वाटू शकतं, त्याला सुद्धा तो वाटण्याचा अधिकार आहे. परंतु इथे तटस्थ भूमिका ही पोलिसांची पाहिजे. एखादी व्यक्ती तक्रार करू शकते, आम्हाला असं वाटतं यांचं असा असा डाव दिसतो, आम्हाला सुद्धा हिंदू राष्ट्र जेव्हा हा देश आम्हाला हिंदू राष्ट्र बनवायचा आहे असं जेव्हा लोक बोलतात तेव्हा आम्हाला तो देशद्रोह वाटतो. असं भारतीय संविधानामध्ये तुम्हाला कुठलंही धर्मराष्ट्र नाही बनवता येत. पण आम्ही जर समजा तक्रार केली पोलिसांमध्ये की हे हिंदू राष्ट्र बनवण्याच्या वल्गना करणारे जे लोक आहेत ते देशद्रोही आहेत, ते देशविरोधी कारवायांमध्ये आहेत, त्यांचा डाव वेगळा आहे, असं जर आम्ही तक्रार केली तर पोलीस गुन्हा दाखल करतील का? नाही करणार. आणि आम्ही तक्रार सुद्धा नाही करणार. ठीक आहे, तुम्हाला वाटतं ना तुमच्या आतून कारवाया सुरू आहेत, तुमच्या विचारांचं सरकार आहे आणि ह्या कारवायांना पाठबळ देणारच सरकार राज्यात आणि देशात सगळीकडे असल्यामुळे तुमच्यावर कारवाई होणार नाही हेही आम्हाला माहिती आहे. तर त्यापेक्षा संविधानिक विचार कसा पसरवता येईल, लोकशाहीची मूल्य समाजामध्ये कशी न थकता सांगता येतील याच्यावरती आमचा जोर असतो. त्यामुळे सहर शेख यांच्या वक्तव्यातला गर्भित अर्थ काय आहे असा नुसतं तर्क राहून नाही चालत आणि त्यांना माफी मागायला लावणं. ज्या कुठल्या अधिकारांखाली मुंब्रा पोलिसांनी त्या सहर शेखला समज दिली असेल किंवा सहर शेख यांनी पोलीस ठाण्यामध्ये जाऊन माझा असं म्हणण्याचा हेतू नव्हता तरी भावना दुखावल्या असतील तर मी माफी मागते असं जे म्हटलेलं आहे, याच्या पुढच्या काळात की आम्ही एखादं शहर, एखादं गाव हे आम्ही भगवं करू, संपूर्ण भगवामय करू, आम्ही सगळीकडं निळा करू, पिवळा करू, असं जर कोणी वक्तव्य केली तर महाराष्ट्र पोलीस संबंधित व्यक्तीला पोलीस ठाण्यामध्ये बोलवून समज देतील का? राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे ह्या संदर्भामध्ये काही खुलासा करणार आहेत का, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे.